माझ्या घराला पाहू येणे दुर्ल्या देशाची आली वालू.
हं.
बहीण बाईला बोल, बहिणाई माझी बाई, आधी भेटूया मग बोलू.
बहिणीला.
हं.
हं.
दुर देशाची पाहू येणे, येते गाडीत बसू येणे.
हं.
माझ्या बाळाला किती सांगू बहीण बाईच्या तरी माझ्या धरनदीच्या यस येणे.
हं.
येते का?
हां, बोला.
सका सकामिडीच्या पारी हात चौकटी बाईला, तुळशीच्या कट्यावरी रामणी चळ फाईला.
हं.
सकाळीच्या पारी हात हात जोडते अंगणाला, सुरव्या डोली तू गगनाला.
हात जोडीते अंगणाला.
सुरव्या डोली तू गगनाला.
सूर्य डुलीत गगनाला.
सुरव्या हा.
छान आहे की जुळवले न यमक.
सकाळीच्या पारी तुळशीकडली माझी वाट,
हं.
राम वाची तो हरिपाठ.
हं.
हा. पहिली माझी बवी नाना माझ्या या गुजराला, गिरजा माझी बाई माझी तुळस शेजाराला.
हं. हं.
नाना माझ्या देसाव्याला, गवळण माझी बाई माझी तुळस इसाव्याला.
हं.
माझी बबी बाबा बाईला गाती आधी, माझ्या पाठीच्या गुजराला श्रावणाला घेती मधी.
हं.
बाई बोल काय करावा नशिबाला, विठ्ठल एवढा देव गेला वराड देशायाला.
हं.
ती सा नऊ तोळ्याच्या भोगईड्या, देव विठ्ठलाच्या खिडक्या रथाच्या उघडीड्या.
हं.
बापाचं म्हण राज जगाला सांगायला, औषा भरता बी रात राज विवाईलाच भोगायला.
हं.
बी रात राज माझ्या वटीचं खोबईर,
हं.
लेकाच्या राजामध्ये तस्ती जीवाला जबईर.
हं.
अरे बोल राणी औषध लेण काही, कुठं जोडव्या जोग पायी कुकवा खाल्लेली हळद आई. जोडव्याचा पायी हळू टाकावा मालईने, कंत फातोया चालईने. बोल नाही. तुझा भरतार औस करिता राहीना,
हं.
माझ्या डोरे बिल्याचा साज त्याच्या खिशात माईना.
त्याच्या खिशात.
माझ्या डोरे बिल्याचा साजा खिशात माईना.
हं.
औषधा भरतार औष करिता राहीना, मन्या डोरलियाचा साज खिशात माईना.
हं. हं.
या चंदनाच्या माझ्या अंगविनात मेका, माझ्या बंधूला सांग इथे शिंगी बांधावी देशमुखा.
हम्म.
चंदनाची माझ्या अंगविनात भेट,
हम्म.
माझा बंधू विचारतो वाका शिंगीला जागा कुठं,
हम्म. अक्का.
शिंगीला जागा कुठं.
हा.
पहिल्यांदा बे बंधूजी बोलतो या नाही माझ्या या अंगणात चाफ्या चंदनाची भेट, माझा बंधूजी विचारतो आका शिंगीला जागा कुठं.
हम्म. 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 तुम्ही घोड्यावर नाही येत होता माहेरावरनं?
होय, गाडी घोड्यावर येत होती मी.
होय, तेव्हा गाड्या नव्हत्या.
आमच्या माया काय जन्मापासून आमच्या माहेरापासून इष्ट्या झाल्या त्या नाही नव्हत्या.
पहिले कुठल्या गाड्या चालत जायचं नाही तर घोड्यावर जायचं.
मग कशाने यायचं तुम्ही?
चालत यायचं, चालत यायचं, घोड्यावर यायचं, बैलगाडीत यायचं.
घोडागाड. होय. बैलगाडीतनं. मग किती दिवस लागायचे तुमच्या माहेरावरून यायला?
चालत यायचं गाडी.
आ
माहेरावरून यायला किती दिवस लागायचे?
अहो माहेर आमचं बारा कोस लय लांब आहे.
एका दिवसात यायचं.
पर किती दिवस, दोन दिवस लागत होते का?
नाही वे हिच्यावानी मी होती.
मग?
अगं सकाळच निघाय म्हणजे तसं संध्याकाळी घरात जायचं.
आणि आमचा वडील नाही यायला माझी आमचा वडील मागाय सगळ्या प्रेमी मोहराच आम्ही संध्याकाळी जायचो.
आम्ही गेलो चालत.
हमेशाच्या वाडीत माझी चुलत बनवती तर राहायचो.
हम्म. होय.
सकाळ तांब उठवायचं आणि जायचं.
एक मुक्काम व्हायचा इथं यायला.
हो,
होय.
परत यायची बघ मी.
चालत.
हा,
मग काय तर. तरी पण तुम्ही दणकट आहे ह्या वयात, शंभर वय आलंय तरी तुम्हाला लांबचं दिसतंय.
चालू चालू आता गेले ना.
आवाज छान आहे तुमचा एवढ्या वयात पण.
अहो त्यांनी चाललेली दिसते.
काहीतरी नाहीतर मग माडग्याला जायचं, इथनं हे यासारखं जातो इकडे यायचं जातो.
बापरे.
इष्ट नव्हत्या. हा, माझ्या वाड्याला शोभा देतो.
चालत जायचं, चालत यायचं.
हम्म.
माझ्या पाठीचा वारा माझ्या पाठीचा गणेश सका सोप्यात गंधली येतो.
हम्म.